न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथे स्वामी गगनगिरी ध्यान मंदिरात मंगळवार तारीख तेवीस रोजी पावसासाठी यज्ञाचे आयोजन. भाविकांनी उपस्थित राहावे असे पुरुषोत्तम महाराजांचे आवाहन. खडकलाट तालुका चिक्कोडी येथील माळी मळ्यातील श्री स्वामी गगनगिरी ध्यान मंदिरात मंगळवार तारीख तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता श्री स्वामी गगनगिरी ध्यान मंदिराचे श्री पुरुषोत्तम माळी महाराज यांच्या नेतृत्वाखाली समस्त मानव जातीसह सर्व प्राणी मात्रांसाठी पाऊस होऊन विश्वाचे कल्याण व्हावे या मागणीसाठी वरुण यज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. या यज्ञ सोहळ्यावेळी वरुण देवाची प्रार्थना करून पावसासाठी उपस्थित भक्तांतर्फे समस्त मानवजातीसह प्राणी मात्रांसाठी पाऊस पडावा याबद्दल प्रार्थना करण्यात येणार आहे. तेव्हा या यज्ञ कार्यक्रमास भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन खडकलाट माळी मळा येथील श्री स्वामी गगनगिरी ध्यान मंदिराचे श्री पुरुषोत्तम माळी महाराज व श्री स्वामी गगनगिरी ध्यान मंदिर भक्तांतर्फे करण्यात आले आहे. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.